शहरातल्या गर्दीत, प्रदूषणाच्या जगात हरवलेल्या प्रत्येकाचं एक चिमुकलं स्वप्न असतं. माझं एखाद्या कोकणातल्या गावात एक छोटंसं मातीचं कौलारू घर असावं, त्यासमोर एक सारवलेलं अंगण असावं आणि रात्रीचं चंद्राचं टिपूर चांदणं रांगत रांगत यावं आणि त्याला मी कडेवर उचलून घ्यावं. आपल्या आयुष्यातल्या खूप सुंदर क्षणांचं आणि नैसर्गिक जगण्याचं एक माहेरघर म्हणजे कोकण आणि अशी मातीची घरं जी आपल्या पूर्वजांनी आपल्याला वारसा म्हणून दिली, तीच आपल्या जगण्याची खरी ओळख आहे. आणि तिथलं शांत, सुंदर, सुशेगात, समाधानी जगणं जगण्यासाठी आमच्याकडे इकडे पर्यटक येत असतात. मित्रांनो, आजकाल कोकणामध्ये मातीची घरं हरवत चाललेली आहेत. जो तो उठतोय सिमेंट कॉन्क्रीटची घरं बांधतोय आणि जो पूर्वजांचा वारसा आहे तो आपण तोडत चाललोय. पण नेमकी मातीची घरं का वाचवायला हवी? ती केवळ सुंदर दिसतात म्हणून किंवा ती पर्यटकांना हवीत म्हणून का? तर या मातीच्या घरांचे नेमके आपल्या आरोग्यासाठी, माणसासाठी आणि एकंदर कोकणाच्या पर्यावरणासाठी काय फायदे आहेत, काय महत्त्व आहे, ते आज मी तुम्हाला या व्हिडिओतून सांगणार आहे. तर नमस्कार मित्रांनो, Konkani Ranmanus सोबतच्या मांगरातल्या सुशेगात जगण्यात आज मी तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो आणि आज मी आहे आमच्या ह्या मातीच्या मांगरात. साधारण 200 वर्ष जुनं हे मातीचं घर आहे, त्याला लाकडी छप्पर आहे. मित्रांनो, आपल्या पूर्वजांनी ज्यावेळेस ही वस्ती निर्माण केली, घरं बांधण्यासाठी जागा निवडल्या असतील, त्यावेळेस त्यांनी इथल्या जॉग्राफीचा आणि इकॉलॉजीचा खूप सुंदर अभ्यास केला. त्याने कुठून तरी दुसरून रॉ मटेरियल आणलेलं नाही, तर इथल्याच एका डोंगराच्या मध्यभागी एक जागा निवडली जी की एक सेफ प्लेस आहे घरं बांधण्यासाठी. कारण ही मातीची घरं ही नॅचरल घरं आहेत. 200 वर्ष म्हणजे किती पावसाळे, 200 पावसाळे, आणि ते पण कोकणातला पाऊस, मुसळधार पाऊस अनुभवला या घरांनी. अगदी कोकणात तुम्हाला 500-600 वर्ष जुनी मातीची घरं बघायला मिळतात. ह्यांचं कारण त्यांची जॉग्राफिकल लोकेशन ही सेक्युअर आणि सेफ आहे. त्या ठिकाणी त्यांनी घरं बांधत असताना आजकाल आपण जे वास्तुशास्त्र म्हणतो त्याच्या मागचं एक सायन्स आहे, ते समजून घेतलं होतं. म्हणजे आपल्याकडे कोकण पट्ट्यामध्ये पूर्वेला सह्याद्री आहे आणि एकीकडे अरबी समुद्र, त्यामुळे आपल्याकडे कधीही पश्चिमेला ही घरांची तोंडं नसतात, कारण वारे जे आहेत ते साधारण पश्चिमेकडून आपल्याकडे येत असतात मान्सूनचे. ह्या सगळ्यापासून प्रोटेक्ट करणं म्हणजे उन्हापासून प्रोटेक्ट करण्यासाठी ही घरं अगदी ह्या डोंगरांच्या कुशीमध्ये आहेत. त्याच्यामुळे यांचं अगदी वादळांपासून संरक्षण होतं, वाऱ्यापासून, पावसापासून संरक्षण होतं आणि ही घरं सेफ राहत असतात. खेड्यामधले घरं कौलारू, घर कौलारूच का? आजकाल स्लॅबचं घर म्हणजे एक लक्झरी, एक श्रीमंती निर्माण झाली आहे. पण माझ्या दृष्टीने ही लक्झरी आहे, ही श्रीमंती आहे. ही कौलारू घरांची जी रचना आहे ना, ही नॅचरल तर आहेच, पण त्या पलीकडे जाऊन माणसांच्या जगण्यासाठी त्याचे अनेक बेनिफिट्स आहेत, ते आत्ता मी तुम्हाला सांगतो. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही बघताय माझ्यासमोर ह्या हिरव्यागार रानातलं हे घर किती ब्युटिफुल दिसतंय. इथे जर स्लॅबचं टाकलं, एक ठोकळा सारखं घर बंगला बांधला तर मजा नाही येणार. ही तुम्हाला ह्या निसर्गाच्या कोंदणातलं घर दिसतंय, ही झाली ब्युटी.
पण या ब्युटीमध्ये एक लाईव्हलीहूड, एक जगणं दडलं आहे. ते काय आहे तर इतक्या जास्त प्रमाणामध्ये या भागामध्ये रेन फॉरेस्ट आहे. सह्याद्रीमध्ये, कोकणपट्ट्यामध्ये मरणाचा प्रचंड पाऊस पडत असतो. या 5-6 महिन्याच्या पावसामध्ये घर उतरत्या छपराची कौलारू असल्यामुळे त्यातून पाणी जे आहे ते पटकन निघून जातं. आणि ह्या इतक्या जंगलात राहत असताना, इतक्या मोठ्या प्रमाणावरती पाऊस पडत असताना सुद्धा या घरामध्ये या कौलांमुळे, ह्या मातीमुळे एक उबदारपणा जाणवतो. मित्रांनो, कोकणामध्ये तुम्हाला माहिती आहे की हा कोस्टल रिजन आहे, तर इथे ह्युमिडिटी खूप जास्त असते. वातावरणामध्ये तुम्हाला नेहमी एक गरमी जाणवत असते, त्यामुळे व्हेंटिलेशनची गरज आहे. आता हे व्हेंटिलेशन AC आणि फॅनमधून मिळणार तर त्याच्यासाठी पैसे भरायला लागणार, त्याच्यासाठी तुम्हाला अजून काम करायला लागेल, अजून पैसे कमवायला लागतील. पण हे इथे नॅचरली जगणाऱ्या लोकांनी एक सोल्युशन काढलं की त्यांनी नळे वापरायला सुरुवात केली. हे नळे जर तुम्ही बघाल, आत्ता ह्याच्यावरती आहे हे मंगलोर टाईल्स आहेत, हे थोडंसं त्याचं पुढचं व्हर्जन आहे, पण नळे याहीपेक्षा ट्रॅडिशनली उत्तम असतात. तर नळ्यांची जर तुम्ही रचना बघाल तर त्या नळ्यांमधून सगळ्यात जास्त प्रकाश आणि व्हेंटिलेशन या दोन्ही गोष्टी आपल्याला मिळतात. आणि या नळ्यांमधून आपल्याला जो थंड बाहेरचा जो गारवा आहे आणि बाहेरची हवा आत, आतली हवा बाहेर, हे सारखं हवा खेळती राहत असते, त्यामुळे आतलं टेम्परेचर जे आहे ते मेंटेन राहतं. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट ही की ज्यावेळेस आपण घरामध्ये धूर करतो, कारण या मातीच्या घरांमध्ये चुली असणं फार गरजेचं आहे, म्हणून आपण जीवनशैली अर्धवट स्वीकारता कामा नये. मातीच्या घरांमध्ये हल्ली लोकांची एक तक्रार असते की त्याच्यामध्ये वाळवी लागते. आता काय आहे ना, आपण चुली वापरणंच बंद केलं आहे. या आजूबाजूच्या जंगलांमधूनच आपल्याला कितीतरी वेस्ट वूड मिळत असतं, तर तेच आपण वापरून चुली बनवत असतो. त्याच्यासाठी कुठल्या सरकारी योजनेची गरज नाही गॅसच्या, त्याच्यासाठी आता 900 रुपये तुम्हाला मोजायला लागतील महिन्याला, पण इथे तुम्हाला ते फ्रीमध्ये मिळत होते. चुलीमध्ये पेटवलं की त्यातून जो धूर होतो ना, हा मॉस्किटो रिपेलंट आहे. प्लस हा धूर काय करतो, तो तुमच्या जी लाकडं आहेत ना, त्या लाकडांना सुद्धा वाळवीपासून सुरक्षित ठेवतो. आणि तुमच्या या सगळ्या नळ्यातून जेव्हा धूर बाहेर येतो त्यावेळेस संपूर्ण वातावरणामध्ये तो पसरतो आणि वाळवीला मारून टाकतो. वाळवी ज्या ठिकाणी दमट वातावरण आणि अंधार आहे, कुबट वातावरण आहे, त्या ठिकाणी वाळवी येते. पण हवा खेळती राहिली, त्याच्यातून धूर जात राहिला, प्रकाश येत राहिला, वारा येत राहिला, तर तिथे वाळवीही येत नाही. दुसरं महत्त्वाची गोष्ट की या मातीच्या घरांमध्ये आपण तुम्ही नीट निरीक्षण करून बघितलात तर त्याला काही कौलांच्या मध्ये काचेचे तुकडे टाकलेले, त्याच्यामुळे काय होतं की आतमध्ये प्रकाशही येतो, त्यामुळे दिवसा तुम्हाला लाईट लावायची गरज नसते. तर हे त्याचे ह्या कौलांचे बेनिफिट्स आहेत. हे एकावर एक जेव्हा कौलं ठेवली जातात ना, त्यावेळेस एक लेअर तयार होतो, स्लॅबपेक्षाही तो जाड असतो. तर आत्ता आपण मांगराच्या आतमध्ये जाऊन बघूयात की बाहेर एवढी गरमी असताना दुपारच्या वेळेस आतमध्ये जो कुलिंग इफेक्ट जाणवतो, श्वास घेणाऱ्या भिंती आहेत या मातीच्या, ब्रिदिंग इफेक्ट आहे. बाहेर जर खूप थंडी असेल रात्रीची हिवाळ्यात तर आतमध्ये उबदारपणा जाणवतो. ज्यावेळेस क्लायमेट चेंज होत असतं, म्हणजे सातत्यानं ऋतूनुसार जे बाहेरचं टेम्परेचर चेंज होतं त्याप्रमाणे आतलं टेम्परेचर ऑटोमॅटिकली नॅचरली ॲडजस्ट होतं. तर आपण हातून मांगर बघूयात आत्ता.
ये.
तर दादा, हे जे भिंती आहेत ते मातीचे आहेत, बरोबर?
बरोबर बरोबर.
आणि इतके वर्ष हे भिंती टिकले, तर ह्या मातीच्या भिंतींवरती ह्या छप्पर उभ्या असा की?
म्हणजे ते बर्गे बर्गे म्हणतात. ते तुला सांगतो की हे जे बर्गे आहेत हे हे आणि केताचे असतात.
हां हां हां, म्हणजे हां हां हां
वरचा भाग त्याचा प्लेन असतो आणि आतमध्ये रफ असतो. म्हणजे सगळंच तो प्लेन नसतो.
हां हां
आणि त्याच्यावर काय केलं आणि त्याच्यावर जे हे बीम टाकले आहेत आणि त्याच्यावर ते छप्पर अवलंबून आहे.
हां एक हां, म्हणजे संपूर्ण आता हे साधारण किती बर्गे असतात? 1 2 3 4, म्हणजे साधारण एक 20 बर्गे असतात ओव्हरऑल.
हो, 20 बर्गे आणि त्याच्यावर छत वरती छत छत असतं.
त्याच्यावरती छत उभे राहिलं आणि हां
म्हणजे या भिंती जरी पडल्या तरी ह्याच्यावर छप्पर खाली येणार नाही.
एक्झॅक्टली.
आणि ह्याचं इंटरलॉक असतं, इथे तुम्हाला दिसेल.
हां, हे इंटरलॉकिंग सिस्टीम बघ.
हा, ह्या वरचं लाकूड आणि खालच्या लाकूडमध्ये ही चौकोनी चावी लावली आहे,
हां हां हां, म्हणजे खिळो खयच मारूंक नाही.
खिळो मारूक नाही. आणि त्याच्यामुळे काय होतं की खिळो लोखंड आपल्याकडे सडता.
ओके. हां,
एकदा खिळो सडलो की ते गंज गंज म्हणजे 50-20 वर्षात गंजला की तो ढिला पडतला.
50 वर्षात गंजताला, 20 वर्षात गंजताला. बरोबर.
केताचंच खिळो वापरल्याने, खिळी वापरल्याने ते तसंच राहतं. म्हणजे जो
ओके, लॉकिंग केलं आणि ते काय खिळी मारली जी पण त्याच लाकडाची असा, त्याच्यामुळे ती वर्षानुवर्ष तशीच राहिली, तशीच राहिली.
लाकडाची असतात, वर्षानुवर्ष राहता.
एक्झॅक्टली. तर मित्रांनो, मातीचे घरं आपण म्हणतो तर त्याच्यासाठी आपल्याकडे लाकूड हे फार इम्पॉर्टंट आहे, कारण लाकूड सगळ्या बाजूने तुम्ही बघता, ह्या ज्या भिंती आहेत त्या फक्त आपल्याला ह्या सगळ्या बाजूनी प्रोटेक्ट करण्यासाठी आहे, पण त्याच्या जे छप्पर आहे ते उभं आहे या बीम्सवरती, आणि हे जे बीम आहे ते आयनासारख्या केत असलेल्या लाकडाचं बनलेलं आहे. बरोबर? म्हणजे आयन किंवा अर्जुन म्हणजे न्हय आयन असताना अजून कसली कसली लाकडं वापरली जातात?
बरोबर. हा, फणस आहे, मेन फणस आहे, वट आहे.
फणस, वट, त्याच्यानंतर फणशी म्हणजे कांदळ, बरोबर, देवदारू
हो, फणशी आहे, कानळ आहे, परत देवदारू असा ही आणि जांभो,
आणि नानो.
नानो जांभो ही प्रचंड टिकणारी लाकडं आहेत.
हां बरोबर. म्हणजे ह्याच्यात सागवान ह्या आत्ता आत्ता येईल किंवा आकेशी.
नाही, सागवान नंतर येईल. सागवान ह्या आकाशी ह्या सागवान हे इंग्रजांनी आणलेली झाडं, ती नव्हतीच आधी,
बरोबर. आपली जी नेटिव्ह झाडं असतात ती सदाहरित झाडं आहेत, थोडक्यात एव्हरग्रीन झाडं.
सदाहरितच होती, एव्हरग्रीन होती,
तर मित्रांनो, हे बी फार महत्त्वाचं आहे की आजकाल घरं बांधतात आहेत लोक, पण जी नेटिव्ह झाडं होती त्यांची घरं आता तुम्हाला दिसणार नाही, कारण ही झाडं आता मोठ्या प्रमाणावरती मोनोकल्चरसाठी किंवा मोठ्या प्रमाणावरती प्लॉटिंगसाठी तोडली जातात आहेत. ह्या झाडांचं महत्त्व तेव्हाच राहील ज्यावेळेस अशी घरांसाठी ती झाडं राखली जातील आणि वापरली जातील.
टिकतील. बरोबर.
तर आपण आपल्या लाईव्हलीहूडमधून म्हणजे मातीच्या घरांचं एक महत्त्व जे असं आहे की ही घरं जपल्यामुळे एकतर जंगल जपलं जाईल, कारण ह्याच्यासाठी लागणारी झाडं तो शेतकरी जपत असतो, आणि त्याच्यामुळे एकंदर कोकण जे आपण म्हणतो की कोकण म्हणजे काय आहे, तर कोकण म्हणजे शेवटी जंगल आहे, जमीन आहे आणि इथल्या नद्या, पाणी, समुद्र, तर ह्या जीवनशैली, तर त्याच्या ती जर जीवनशैली जर आपण फॉलो केली तर निश्चितचपणे आपण या सगळ्या गोष्टी जपू शकू.
जीवनशैली
आत्ता ही जी खाली जमीन आहे ती आपण शेणान सारवलेली आहे, बरोबर आहे.
शेणान सारवतो.
आता शेणाच्या जमिनीचा दादा काय फायदा वाटतो तुका?
शेणाच्या जमिनीचा एकतर एक फायदा की नेहमी जेव्हा थंडीच्या दिवसात उबदार असता आणि गरमीच्या दिवसात ती थंड राहता.
बरोबर बरोबर.
आणि त्याच्यामुळे जेव्हा वय वय होऊन जातात तेव्हा त्या म्हाताऱ्यांसाठी तर चालण्याचा उपयोग होता.
हां, बरोबर,
आणि जे शेणामुळे रेडिएशन्स वगैरे किंवा हेल्थसाठी हां हां.
ॲब्झॉर्ब केले जातात किंवा आत्ता ह्या सायन्स सांगता. पण अजून एक महत्त्वाचा विषय की आत्ता फरशे घातल्यानंतर पटकन पाणी पडतं. कोकणामध्ये तर वल कायम असतं, जमिनीत मॉइश्चर असतं,
हेवी ओल ओल म्हणजे कोकणात एवढं पाऊस पडता की हवेत सुद्धा त्या प्रमाणात बाष्प जमता आणि त्या मग बाती कधीच नाही ना.
बाष्प असतं. पण आपल्या मातीच्या घरात कधी ते वल येणार नाही आणि ती जरा वल फरशीवर इली की लोक पडतात आणि म्हातारे माणसांचं हल्ली प्राय पाय फ्रॅक्चर होण्याचे प्रमाण याच्यात वाढलेलं आहे.
हो, खूप वाढलेला.
बरोबर. आणि पायाचे
आणि मग त्रास होता जेव्हा त्यांचं वृद्धा काळात त्यांना ना या फरशीवर चालल्यानंतर एवढे इतर त्रास सुरू होतात ना त्यांचे.
आणि लहान मुलं सुद्धा खेळू शकतात कारण ग्रीप घर फ्रिक्शन चांगला, ग्रीप चांगले मिळतं.
उत्तम उत्तम उत्तम. लहान मुलांना ह्याच्यावर वाढवणं उत्तम आहे.
हो. तर मित्रांनो, ह्या मातीच्या घराचे असे अनेक फायदे आहेत. आपण आपला मांगर जरा तुम्हाला अजून एकदा दाखवतो. बरेच दिवस आपण मांगरावरती काही व्हिडिओ नाही केला. बऱ्याच जणांना इंटरेस्ट असतो की मांगराच्या इंटेरियरमध्ये काय. एक कोकणातलं एक साधं घर आहे आणि ह्या घरामध्ये राहून तुम्हाला इथली जीवनशैली आम्ही अनुभवायला देत असतो. भाताची मुडी, भाताच्याच गवतामध्ये भात साठवून ठेवण्याची एक पारंपरिक पद्धत अजूनही आपण ती जपली आणि इथे व्हॉलेंटियर्सनी म्हणजे आलेल्या वर्कशॉपमध्ये पार्टिसिपेट केलेल्या मुंबईतल्याच लोकांनी बनवलेली ही एक मुडी आहे. इथे वॉशरूम्स आहेत आणि मागच्या बाजूला इथे मांगराचा गोठा आहे. तर तुम्ही बघू शकता अशी दोन मस्त लेकरं असं ती वासरा कोवळी एकदम, आणि पुढे गाई ठेवलेल्या आहेत, गवत. लाईव्हलीहूड, जगणं काय असतं ते अनुभवण्यासाठी इथे यायला हवं. जिथे बसून आम्ही रात्रीचं चंद्राचं टिपूर चांदणं चांदण्या बघतो, सुशेगात इकडे पडून असतो उन्हाळ्यातले, ते हे खळं आहे. खाली एक दुसरं खळं आहे आणि त्याच्यावरती आहे माटव. या खळ्याचे अनेक उपयोग असतात. म्हणजे हे खळं जे आहे ते सुकवणीसाठी, म्हणजे इथून जो हार्वेस्टिंग सीझन आपला सुरू होतोय आत्ता, ज्याच्यामध्ये आपण अगदी मसाल्यांच्या हार्वेस्टिंगपासून म्हणजे मिरी, जायफळ यांच्या सगळ्यापासून ते अगदी तिरफळं आणि त्याच्यानंतर कोकम असेल, आंबा असेल, फणस असेल, या सगळ्या प्रकारच्या फळांची साठं घालण्यासाठी, सुकवण्यासाठी डायरेक्ट सनरेज फक्त इकडेच पडतात, बाकी कुठेही नाही आहेत. तर त्याच्यासाठी हे खळं राखून ठेवलेलं आहे. हे खळं नंतर आपण पुन्हा कन्वर्ट करतो फार्मलँडमध्ये, पावसाळ्यामध्ये पुन्हा ते खळं होतं. आणि हे शेण सारवल्यामुळे एकतर जेव्हा इथे काहीतरी भाजी लावणार तेव्हा त्याला खत मिळणार आणि इतर वेळी त्याला एक वॉटरप्रूफिंग कवर मिळणार. तर शेणाचंही एक स्वतःचं महत्त्व आहे. आजकाल आपण फरशा घालतो की नाही किंवा पेवर ब्लॉक, त्याच्यामुळे काय होतं की जे पावसाचं एवढं पाणी पडतं ते मुरतंय कुठे, ते निघून जाते समुद्राला. कोकणामध्ये एवढा पाऊस पडतो, ते पाणी मुरायला पाहिजे, ग्राउंड वॉटर टिकवायला पाहिजे, म्हणून ते फार गरजेचं आहे. म्हणजे मातीचं पुन्हा पुन्हा आपण रियुटिलायझेशन करणं गरजेचं आहे. आणि दुसरं महत्त्वाचं म्हणजे आपल्याला जर सण असेल, काय असेल, आपण किती पाणी वेस्ट घालवतो या फरशांवरती ओतून ओतून, बादल्या पाईप लावतो, काय तर ग्राउंड वॉटर आपण वापरतोय, इतकं पाणी वापरतोय. पण मला वाटतं जर शेण घेतलं, थोडंसं पाणी टाकलं तर आपण हे सगळं सारून मोकळं होऊ शकतो. रंग काढायचा असेल तर तुम्ही रेवो घेतला, पाणी टाकलं, रंग काढू शकतो. तर ह्या सगळ्या इझी आणि सिम्पल गोष्टी आहेत, आपण फार क्रिटिकल करून टाकल्यात, कारण आपला या जगण्याकडे बघण्याचा दृष्टिकोन जो आहे तो श्रीमंतीचा नाही. पूर्वी लोकं याला लक्झरी म्हणायची, आजकालची लोकं त्याला गरिबी म्हणतात आहेत आणि हीच गरिबी कदाचित आमच्यासाठी श्रीमंती असेल म्हणून आम्ही जपतो आहोत. तर हे जे तुम्ही बघताय हा आहे माटव, हा कण्ण म्हणतात, म्हणजे चुडता वळून, म्हणजे त्याला विशिष्ट प्रकारे चटईसारखं वळलं जातं, त्यात एका एक गुंतून आणि त्याचे ही कडणं वळलेली आहेत, त्याच्या खाली शांत थंडगार आरामात बसायला मिळतं आणि कोकणातलं हे अनोखं स्वर्गीय वातावरण एन्जॉय करायला मिळतं. Okay, best.